नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील पांगरदरवाडी ग्रामपंचायतीने बहुसंख्य ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये ग्रामसभेचा ठराव घेऊन मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना महाराष्ट्र भूषण देण्याची महाराष्ट्राचे राज्यपाल व मुख्यमंत्री यांच्याकडे केले आहे मागणी. असा ठराव घेणारी पांगरदरवाडी ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातील आहे पहिलीच ग्रामपंचायत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथून आंदोलनाची सुरुवात करून महाराष्ट्रातील करोडो समाज बांधवांना एकत्रित करून त्यांनी शांततेत आंदोलन केले. मनोज जरांगे यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाने मनोज जरांगे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करावे अशी मागणी तुळजापूर तालुक्यातील पांगरदरवाडी ग्रामपंचायतीने ग्रामसभेचा ठराव बहुमताने संमत करून केली आहे. सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, गावातील बहुसंख्य ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा ठराव बहुमताने पारित करून हा ठराव महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ईमेलच्या माध्यमातून पाठवण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आरक्षण मिळावे यासाठी करोडो मराठा समाज बांधवांना सोबत घेऊन शांततेत आंदोलन केले. त्यांचे फळही मिळाले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणासाठी शासन निर्णय निर्गमित केला आहे. त्यांच्या या कार्यासाठी मनोज जरांगे पाटील यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करावे अशी मागणी पांगरदरवाडी येथील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे.
समाजाची मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी सातत्याने लावून धरल्याबद्दल माननीय मनोज जरांगे पाटील यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा अशी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने मागणी केलेली आहे. या संदर्भात आम्ही आजच्या ग्रामसभेमध्ये ठरावही मंजूर केलेला आहे. या ठरावाची एक प्रत राज्यपाल महोदयांना व मुख्यमंत्री महोदयांना दिलेली आहे. शासनाने त्यांना तातडीने महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे.
प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, पांगरदरवाडी.